हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, अनेक लाडक्या बहिणींनी कमेंट बॉक्समध्ये अनेक प्रकारचे प्रश्न विचारलेले होते. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा होता की जून, जुलै, ऑगस्ट महिन्याचा जो पेंडिंग लाभ आहे तो आम्हाला मिळणार आहे का? म्हणजे ज्या 27 लाख अपात्र बहिणी होत्या त्यांना हा लाभ मिळणार आहे का? आणि काही बहिणींचे असे प्रश्न होते की ज्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नव्हता तर त्या बहिणींना सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्र मिळणार आहे का, असंही अनेक बहिणींनी प्रश्न विचारले होते. म्हणून तो व्हिडिओ मी बनवतोय. लाडक्या बहिणींनो, तुमच्या प्रश्नांना योग्य पद्धतीने योग्य मार्गदर्शन, योग्य उत्तर आपल्या YouTube चॅनलला मिळत असतं. तर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर नक्की YouTube या चॅनलला सबस्क्राईब ठेवून ठेवा, कारण की तुम्हाला योग्य ती माहिती या ठिकाणी मिळणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्त्वाची जी अपडेट आहे ती अशी आहे, जून, जुलै, ऑगस्ट महिन्याचे जे तुमचे पैसे थांबलेले होते ते तुम्हाला आता भेटणार नाही म्हणजे नाही. पण मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे, ज्या तुम्ही 27 लाख बहिणी अपात्र केल्या होत्या, पण या 27 लाख बहिणी पात्र होत्या, त्या सर्व निकषामध्ये बसल्या होत्या. तुम्ही त्यांची पडताळणी करण्यासाठी काय केलं काय नाही, तुम्हाला काय करायचं होतं, तुम्हाला तुमचे पैसे वाचवायचे होते का, हा प्रश्न या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे. कारण माझ्या लाडक्या बहिणींची चुकी नाहीये, ही तुमची चुकी आहे, सरकारची चुकी आहे. आणि त्या लाडक्या बहिणींचा तुम्ही 3 महिन्याचा लाभ बंद केलेला आणि त्यांचे 4,500 रुपये तुम्ही त्यांच्या अकाउंटला पाठवू शकले नाही, तर ही सरकारसाठी लाजीरवाणी गोष्ट आहे की माझ्या बहिणी पात्र असून सुद्धा त्यांना तुम्ही त्यांचा लाभ दिला नाही, त्यांचा हक्क दिला नाही, ही सरकारसाठी लाजीरवाणी गोष्ट मी पुन्हा एकदा म्हणतोय. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. ज्या बहिणी जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या होत्या सरकारच्या चुकीमुळे, त्यांना जून, जुलै, ऑगस्टचे म्हणजे जे पेंडिंग हप्ते आहे 4,500 रुपये मिळणार नाही म्हणजे मिळणार नाही. मग तुम्हाला तर सप्टेंबरचा हप्ता भेटला असेल, तुमच्यापैकी काही बहिणींना सप्टेंबरचा हप्ता भेटला असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा का भेटला सांगतो. कारण सप्टेंबर महिन्यामध्ये काय झाली, पात्र बहिणींची यादी अपडेट झाली, बरोबर? पात्र बहिणींची यादी अपडेट झाली आणि ज्या बहिणींचं त्या पात्र यादीमध्ये नाव आलं त्यांना सप्टेंबरचा हप्ता म्हणजे 15वा हप्ता भेटला म्हणजे भेटला. हे तुम्हाला लक्षात आलं. आता लाडक्या बहिणींनो, काही बहिणी अशा होत्या की त्यांची यादी अजूनही अपडेट झालेली नव्हती, त्यांचं नाव पात्र यादीमध्ये झालं नाही. मग आता त्यांचं नाव कधी येईल, ऑक्टोबरच्या लिस्टमध्ये पात्र यादीमध्ये येईल. म्हणजे काय, काही बहिणी अशा असतील ज्यांना जून, जुलै, ऑगस्टचा हप्ता भेटलेला नाही आणि सप्टेंबरचा पण नाही, त्यांना ऑक्टोबरचा लाभ भेटणार म्हणजे भेटणार, 16वा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार. सोबतच अजूनही 3 प्रश्न आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करून कट करून सांगणार आहे. बघा, ज्या बहिणींना जून जुलै ऑगस्टचा पेंडिंग लाभ मिळू शकतो का, ज्यांना भेटलेला नाही, याचं उत्तर आहे नाही. मला भेटणार नाही म्हणजे नाही, तुम्हाला भेटणार नाही म्हणजे नाही, बरोबर. आणि काही बहिणी अशा होत्या की त्यांना जून जुलै ऑगस्टचा हप्ता भेटला नाही, पण सप्टेंबरचा लाभ मिळाला. पण काही बहिणी, असंख्य बहिणी अशा होत्या की त्यांना जून जुलै ऑगस्ट पर्यंत सगळेच हप्ते भेटले, पण सप्टेंबरचा हप्ता भेटला नाही. आणि ज्या बहिणी जून जुलै ऑगस्टचे हप्ते भेटल्यानंतर सप्टेंबरचा हप्ता त्यांना भेटलेला नाही, तर अशा बहिणींना ऑक्टोबरचा लाभ भेटणार म्हणजे भेटणार, कारण तो निधी आहे तो निधी वाढून आलेला आहे, बरोबर. पण सप्टेंबरचा लाभ मिळाला नाही तर त्यांना ऑक्टोबर सोबत मिळणार आहे का, म्हणजे सप्टेंबरचे 1500 आणि ऑक्टोबरचे 1500, तर नाही लाडक्या बहिणींनो, इथे उत्तर आहे नाही. फक्त आणि फक्त तुम्हाला 1500 रुपयेच दिले जाणार आहे, तेही कोणत्या महिन्याचे, ऑक्टोबर महिन्याचे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरचा लाभ मिळालेला नाही. ज्या ज्या बहिणींना या चारही महिन्यांचा लाभ मिळाला नाही त्या बहिणींना ऑक्टोबरचा लाभ भेटू शकतो का, आणि हे जे पेंडिंग 4 महिन्याचे 6000 रुपये ते भेटू शकतात का, तर हे 6000 तुम्हाला भेटणार नाही. आणि तुमची यादी जर अपडेट झाली असेल, यादी अपडेट झाली असेल सप्टेंबर महिन्यामध्ये, तर ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता मिळालेला नव्हता त्या बहिणींना 16वा हप्ता म्हणजेच ऑक्टोबरचा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार, पण तो किती असणार आहे, 1500 रुपये भेटणार आहे. म्हणजे काय लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सरळ सांगायचं आहे की तुम्हाला जे पेंडिंग लाभ आहे जून जुलै ऑगस्टचे सोबत सप्टेंबरचा, ते भेटणार नाही आहे, तुम्हाला फक्त आणि फक्त 16वा हप्ता भेटणार आहे. तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी भेटलेला होता. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल eKYC बाबत अत्यंत महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला सांगतोय की ज्या बहिणींना पती नाही आहे, वडील नाही आहे आणि अशा बहिणींची eKYC रखडलेली आहे, त्यातच आदिती तटकरे मॅमनी गेल्या 4 दिवसाच्या अगोदर काय सांगितलं आहे की 18 नोव्हेंबर ही eKYC ची शेवटची दिनांक आहे. मग तुम्हीच विचार करा लाडक्या बहिणींनो, आजची 3 तारीख आहे, 3 तारखेला जर बघितलं 3 ते 18 तर म्हणजे शेवटचे किती दिवस उरले आहे, शेवटचे 15 दिवस उरलेले आहे. त्याचबरोबर काही बहिणींचा फॉर्म भरताना चुकी झाली होती, एडिट जे ऑप्शन आहे त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले पाहिजे, पण या प्रश्नांवर सरकार अजूनही बोलत नाही आहे. तर मला असं म्हणायचं आहे की ज्या बहिणींना 27 लाख बहिणींना सरकारने अपात्र ठरवलं होतं, अशाच काही बहिणींना आता eKYC मध्ये सुद्धा अपात्र ठरवायचं आहे का?
सरकारला आपले पैसे वाचवायचे आहे का? लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनामध्ये सुद्धा हा प्रश्न आला असेल, कारण की गेल्या 3 महिन्याचे पैसे 27 लाख लाडक्या बहिणींचे सरकारने रोखून धरलेले होते आणि ते सुद्धा आता रिटर्न देत नाही आहे. आणि त्याचबरोबर सरकार म्हणत आहे की 18 नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे, तर अजून सरकारला लाडक्या बहिणींची संख्या कमी करून आपल्या तिजोरीवरील जो ताण आहे तो कमी करायचा आहे का? तर ह्या प्रश्न अनेक लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित करत आहे. I think तुमच्याही मनामध्ये हा प्रश्न उपस्थित राहिला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की सरकारला eKYC मधून जी लाडक्या बहिणींची संख्या आहे ती कमी करायची आहे का? नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा, तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा लाडक्या बहिणींनो, कारण जर तुम्ही तुमचे मत मांडले नाही तर सरकार तुमच्या मतांना नेहमी दाबून टाकेल, बरोबर? आणि आता तुमच्याकडे मत म्हणजे वोटच आहे या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये, म्हणून सरकारने या ठिकाणी उठावं, जागृत व्हावं आणि लाडक्या बहिणींची जी KYC आहे याला अजून 15 दिवस वाढवून द्यावे. सोबतच पती वडील नसतील तर त्यांच्यासाठी वेगळं ऑप्शन उपलब्ध करून द्यावं आणि त्यानंतर लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींची eKYC करताना चूक झाली त्यांना सुद्धा एडिटचं ऑप्शन द्यावं, अशी मी आदितीताई तटकरे यांना विनंती करतो. तळमळीची विनंती आहे, महाराष्ट्र सरकारकडे विनंती आहे. पण ज्या बहिणींची अजूनही पती नाही किंवा वडील नाही, अजून त्यांनी eKYC केली नाही, तर अशा बहिणींनी काय करा, स्वतःची eKYC करून ठेवा. मग तुम्ही म्हणाल दादा ही स्वतःची eKYC म्हणजे काय? तुम्ही डायरेक्टली ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला जा. तिथे गेल्यानंतर तिथे तुम्हाला काय दिसतं, येलो कलरमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची KYC पूर्ण करण्यासाठी एक बार दिसतं, त्याच्यावर तुम्ही टिक करा. त्याच्यानंतर अशा पद्धतीचं वेब पेज ओपन होतं. वेब पेज ओपन झाल्यानंतर तुमचा तुम्ही आधार क्रमांक टाका, हा दिलेला कॅप्चा कोड टाका, इथे मी सहमत आहे वर टिक करा आणि OTP करावर सुद्धा टिक करा. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला OTP येईल, हा OTP इथे टाकून तो काय करा, सबमिट करा, म्हणजे तुमची हाफ KYC complete होईल, बरोबर? हाफ KYC तुमची काय होईल, कंप्लीट होईल. आणि जेव्हा तुम्हाला वडील आणि पती याबद्दल एडिटचं ऑप्शन सरकार उपलब्ध करून देईल तेव्हा तुम्ही त्यांची डायरेक्टली तुम्हाला वडील आणि पतीच्या संकेतस्थळालाच तुम्ही त्या ठिकाणी भेट द्याल आणि तिथे मग तुम्हाला काय येतं, तुमचा वडील आणि पतीच्या ऐवजी आधार क्रमांक टाकायचा आहे, सगळं त्या ठिकाणी उपलब्ध करून. शनिवारपर्यंत इन्फॉर्मेशन येणार होती, आजचा सोमवार आहे, अजूनही आली नाही. मी माझ्या एका मित्राला फोन केला जो महिला व बालविकास विभाग मुंबईला कार्यरत आहे, त्याला फोन केला आणि त्यांनी सांगितलं की काही टेक्निकल अडीअडचणीमुळे शक्य झालं नाहीये, ते बुधवारपर्यंत म्हणजे येणाऱ्या वेनसडेपर्यंत ते दुरुस्त केलं जाईल असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. लाडक्या बहिणींनो, तुमची हाफ eKYC सुद्धा कंप्लीट करून ठेवा आणि जे पेंडिंग लाभ आहे तुम्हाला भेटणार नाही, जून जुलै ऑगस्ट ते लाभ तुम्हाला भेटणार नाहीये. ज्या बहिणींना सप्टेंबरचा हा लाभ भेटलेला नव्हता त्या बहिणींना सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा एकत्र भेटणार नाहीये. हा जो फक्त आणि फक्त GR आलेला आहे तो ऑक्टोबर महिन्याचा आहे, म्हणजे 16व्या हप्त्याचा आहे. I hope लाडक्या बहिणींनो तुमच्या प्रत्येक प्रश्नाला या ठिकाणी सोडून दिलेलं असेल, कारण तुम्ही असंख्य बहिणींनी प्रश्न विचारलेले होते. तुमचा हा विश्वास मी योग्य पद्धतीने सार्थ ठरवणार आणि त्याच पद्धतीने जे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे तुमच्यापर्यंत पोहोचणार. तर लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओला बघत असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओमध्ये जय श्रीराम.